छत्रपती शिवरायांची तारखेनं जयंती सर्वत्र साजरी होतीये आणि या निमित्तानं शिवप्रेमींचा उत्साह सुद्धा नोंदवला जातोय. शिवप्रेमींचा मुख्य सोहळा किल्ले शिवनेरीवर संपन्न झाला. या निमित्तानं शिवप्रेमींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळेला शिवरायांच्या बालप्रतिमेला पाळण्यामध्ये ठेवून महिलांनी पाळणा हलवला.
महाराष्ट्रातले गड किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची खऱ्या अर्थानं दौलत आहे आणि हे गड किल्ले आपले शक्तिस्थान आहेत, स्फूर्तिस्थान आहेत आणि त्यामुळे या गड किल्ल्यांचा विकास करण्यासाठी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून विशेष प्रयत्न चालू आहेत. शिवजन्म जन्मभूमी शिवनेरीच्या जतन संवर्धनासाठी मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, येताना आम्ही चौघही हेलिकॉप्टरमध्ये बोलत होतो, त्यावेळेस त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत की या संवर्धनासाठी निधीची कोणतीही कमतरता आपल्याला भासू द्यायची नाही. हा देखील शब्द मी राज्याचा अर्थमंत्री या नात्याने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो.
हिंदू धर्मात साडेतीन मुहूर्तांना महत्व आहे, परंतु तमाम शिवप्रेमींसाठी या साडेतीन मुहूर्तांपेक्षाही शिवजन्माचा मुहूर्त सर्वात अनमोल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्यानं मराठी अस्मितेला मराठी स्वाभिमानाची ठिणगी पेटवली त्या शिवप्रभूंच्या जयंतीसारखा दुसरा शुभमुहूर्त असू शकत नाही.
थोडं मागे या, पाळणा दिसत नाहीये, पाठीमागे या.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस राजे शिवाजी लाभले आम्हास. जिजाऊ शहाजी तुम्ही हो धन्य, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. वीरांचा मराठी बाणा, स्वराज्याचा हा अनमोल खजाना. राजे शिवांना करूया मुजरा, राजे शिवांना करूया मुजरा, राजे शिवांना करूया मुजरा, जन्मले शिवराया.